मैदानमध्ये कुस्ती लागते. अरबाज शेख बुरानगर हात वरती करा. सोमनाथ राव बस्ताचा पटानी सूरज कदम पाथर्डी.
हे पहा, एक मिनिट एक मिनिट थांबा. चिंचपूर पांगुळचे एक जबाबदारांनी
मान्यवरांच्या शुभ हस्ते अरबाज शेख आणि सूरज कदम या कुस्तीची सलामी दिली जाते. अतिशय जबऱ्या कुस्ती आखाड्यात घेतलेल्या जाहिरातवरचे सगळे पैलवान तयार राहा.
तर रामला सांगा जेवून घ्यायला, तो जेवाना पण.
जे बॉक्स मध्ये कुस्त्या लिहिलेल्या आहेत त्या जाहिरातवरचे सगळे पैलवान तयार राहा.
तो जेवाना, तो म्हणतो इकडं बसू इकडं बसू.
ॲडव्होकेट
थांब थांब.
नामदेव जायभाय यांनी या कुस्ती मैदानासाठी आर्थिक सहकार्य दिलेलं आहे.
सकाळपासून.
त्यांचा सन्मान आखाड्यामध्ये केला जातो. गावकऱ्याच्या वतीने त्यांना विनंती, आपण आखाड्यामध्ये चला. या तरुण पिढीनं, या भागातली तरुण पिढी सशक्त व्हावी, बलदंड व्हावी, सशक्त व्हावी याच्यासाठी अट्टहास केलेला आहे. जंगल में भाव से पेड़ है, लेकिन चंदन जैसा नहीं. दुनिया में भाव से खेल है, लेकिन कुश्ती जैसा खेल नहीं. अशी कुस्ती, असं मैदान, असे प्रेक्षकांनी, असे पाहुणे, मैदान खचाखच भरलेला आहे. उभा असलेल्या प्रेक्षकांना
या ठिकाणी ॲडव्होकेट नामदेव जायभाय साहेब यांचा सत्कार आमच्या अण्णा बारगाजे साहेब हे करत आहेत. त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. सुस्वागतम.
मान्यवरांचा सन्मान केला जातो. सत्कार कुणाचा केला जातो? ज्यांची डोकी ठिकाणाला असतात त्यांचा सत्कार केला जातो. आणि बजरंग शिरसट आखाड्यामध्ये आलेला धेनादादांचा चिरंजीव विशाल कोल्हार पुरानगर आलाय का विशाल? अतिशय चमकदार आणि चटकदार कुस्ती सोनू पैलवाननी जोडलेले आहे. कीर्तिमानी कळा लागला या भागामध्ये सोनू पैलवान.
हे पहा, आपला जोडीदार आला नसेल तर आम्ही तुम्हाला दुसरा जोडीदार देऊ. इकडे आमच्याकडे हाजरी लावा.
जाहिरात वरचा जर एखादा
आपली जो कुस्ती जी जोडलेली आहे आणि तो पैलवान आलेला नसेल, नाही नाही कुस्ती नाही झाले, नाही झाले, नाही झाले, नाही झाले.
पैलवान बेसावध राहू नका. पंच निर्णय देणारे
मैदान खोदणारे इकडे या, मैदान खोदणारे टिकावले.
आखाडा खोदणारे आखाड्याजवळ या. ए पा अहो पा अहो पाठीमागून बोलू नका हो, तो पंच निर्णय देतोय त्या ठिकाणी.
का झाली कुस्ती? नाही झाली.
एक कुस्तीचं मैदान लाईव्हच्या माध्यमातून निलेश मदने मेजर अहमदनगर लाईव्हच्या माध्यमातून जगभरात कुस्ती लाईव्ह दाखवण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. बरोबर आहे का मदने सर? घर बसल्या घरच्या माय माऊलीला कुस्तीचा आनंद घेता येतो. चिंचपूर पांगुळचं कुस्ती मैदान.
मध्ये घ्या, मध्ये घ्या कुस्ती, मध्ये घ्या.
अरबाज शेख आणि सूरज कदम कुस्ती चालू आहे. आखाडा खोदताना पुढे बघून खोदा, नाही तर कुस्ती तुमच्या अंगावर येईल. पैलवान पुन्हा अंगावर पडले की लोल लोलर फिरल्यासारखं होईल. रोहित आजवे आलाय का? त्रिमूर्ती नेवासाचा पैलवान आलेला आहे. ज्ञानेश्वर राऊत आलाय का? वाडिया पार्कचा ज्ञानेश्वर राऊत आल्याची नोंद द्या इकडं. आलाय का ज्ञानेश्वर राऊत? यायला लागलाय का? हा. हे पाच जाहिरातवर ज्यांच्या कुस्त्यात जे पैलवान या ठिकाणी हजर आहे त्यांनी या ठिकाणी येऊन संपर्क करावा. जर आपला जोडीदार नसेल तर तुमची कुणावर तर कुस्ती लावण्यात येईल.
हे पहा, ती कुस्ती एक मिनिटात संपवायची आहे, जास्त वेळ नाही लावायचा.
आले पाच वाजूपर्यंत आपला हंगामा चालणार आहे. कुस्त्याचा फड जे कोणी आले असतील मी सर्वांना विनंती करतो त्यांनी ताबडतोब आखाड्यामध्ये या.
प्रत्येक पैलवान येणार आहे.
त्यांना आपण बोलवोय ना, इन्व्हाइट करतोय ना. आणि कुठल्याही स्वरूपात तुम्ही शेट हे बघा, सेटलमेंट करून कुस्ती होणार नाहीये. आम्हाला आतमध्ये मैदानात यायला लावू नका, कुस्ती झाली पाहिजे. कुठल्याही स्वरूपाची सेटलमेंट जमणार नाहीये.
एपा बोरानगरचे सगळे पैलवान आलेले, त्यांच्या वकिलांनी नोंद दिलेली आहे.
पैलवान पैलवान लक्ष द्या, गावकऱ्याची इच्छा आहे कुस्ती चितपट झाली पाहिजे. कुस्ती निकाली नाही झाली तर इनाम भेटणार नाही.
गोविंद बडे सर, कुस्तीवर प्रेम करणारा माणूस, कुस्ती टिकली पाहिजे, कुस्तीला सोन्याचे दिवस आले पाहिजे, म्हणून तर गेले पंधरा दिवस झाला बडे सर सोनू शिरसट आणि तुम्ही हे कुस्ती मैदान सोडण्याचं काम अतिशय खट्ट आणि काटा केलेला आहे. मैदान पाहावा तर चिंचपूरला जावा असं हे कुस्तीचं मैदान. आज सोनियाचा दिनो, वर्ष अमृताचा घनो, सोन्याचा दिवस चिंचपूर पांगुळ मुक्कामी.
माझ्या गावकरी मित्रांनो, कुस्ती बघा, हात बघा, तो हात पंच हात जोडा, तो हात जोडा, हात हात जोडा. पैलवान जखमी नाही झाला पाहिजे. हात जोडा, तो हात जोडा, हात जोडा, हात सोडून करा, उभा राहा, उभा करा ती कुस्ती, सोडून लावा परत.
त्या पंचांनी तो निर्णय घ्यायचा असतो.
निकाल होईल का तो? हलगेवाले वाजा जरा, पैलवान हे झालेत. हलगेवाले आपली कला दाखवा. हलगेवाले एक मिनिटात कुस्ती नाही झाली तर इनाम भेटणार नाही. एक मिनिटात कुस्ती नाही झाली तर इनाम भेटणार नाही.
या कुस्ती मैदानासाठी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी कबर महाराज चॅम्पियन बाळासाहेब बाबा आवारे या कुस्ती मैदानासाठी दाखल झाले, त्यांचं स्वागत आहे.
प्रताप कुरे, प्रताप कुरे आलाय का? प्रताप कुरे तयार राहायचं आपण, तयार राहायचं. याच्यानंतरची कुस्ती होईल. हे पा, एक मिनिटात कुस्ती व्हायला पाहिजे. हा, असा खेळ दाखवा.
हे पहा, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, डबल महाराज चॅम्पियन, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेता राहुल आवारे यांचे पिताश्री बाळासाहेब आवारेंना विनंती, आबा आपण आखाड्यावरती या, आपला सन्मान होणार आहे.
साईडला बसा, साईडला बसा, खाली बसा.
आबांना विनंती, आपण आखाड्यावरती चला, आपला सन्मान होतोय यात्रा कमिटीच्या वतीने. आणि बाळासाहेब बाबा आवारे आखाड्यावरती येत आहे. Welcome
द्या सोडून, सोडून द्या, चला.
बडे सर, बाळासाहेब बाबा आवारे आखाड्यावरती येत आहे.
सोडा सोडा सोडा, द्या सोडून, सोडा जाऊ.
आबा आखाड्यावरती येत आहे.
चला पुढचे पैलवान, पुढचे पैलवान चला.
बडे सर, आबांना घेऊन या. बाळासाहेब बाबा आवारे.